असं भारी वाटते की ते आपण जे आपल्या हातानं आपलं स्पर्श झाले आहे ते धाग्याचं वस्त्र किंवा कपडे आपल्या देवासाठी श्रीरामांसाठी बनणार.
कोणीही मोबाईल बाहेर.
तर मग मेट्रोचा एक्सपिरियन्स तुझा. हॅलो फ्रेंड, कशा आहात तुम्ही सर्वजण? तुम्ही सर्वजण मस्त आणि मजामध्येच असाल. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. तर आज मी खूप अशा खास एका ठिकाणावरती चाललेले आहे, त्याच्यामुळे आजचा आपला व्हिडिओ पण खूप खास होणार आहे. तर मी आज कुठे चालली आहे तर तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, आपलं श्री प्रभू रामांचं मंदिर बनत आहे अयोध्येमध्ये. तर त्याचा लवकरच प्राणप्रतिष्ठा सोहळा पण होणार आहे. तर त्याच्यासाठी काहीतरी खास पुण्यामध्ये वेगवेगळे उपक्रम पण राबवले जातात, जसं की कळस मागे प्रत्येक सोसायटीमध्ये कळस पूजा वगैरे असं करत होते. तर त्याचंच असं काहीतरी पुण्यामध्ये पण आहे, तर तिकडेच मी चाललेले आहे. तर काय आहे ते पाहण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ माझा पुढे पण पाहावा लागेल. तर मी, योगेश आणि मीना आम्ही चाललेलो आहोत तिकडे. तर तुम्ही पण आमच्याबरोबर असेच कनेक्ट राहा आणि आमच्याबरोबर चला. आणि तुम्हाला हेच ठिकाणी जाणं जर शक्य झालं तर तुम्ही पण नक्की नंतर भेट द्या, पण अगोदर व्हिडिओ पहा. चला, टाइम चाललेलो आहोत. आमचा आवाजच मोठा निघत नाही बाहेर आले की.
हो.
घरात आमचा आवाज, आमचं घर फार फार हां थिएटर बनतं आणि बाहेर आले की म्याव म्याव करतो होतो आम्ही.
खोललं तर आता बिचार एकटंच राहिले घर.
कोण?
घर.
हां, घर एकटंच आहे, चला जाऊ द्या काय.
बरं झालं बाहेर गेला एकदाच.
हां
बरं झालं एकदाच्या बाहेर गेले, आता काय टेन्शन नाही.
हां, आणि आपण कुठे चाललो आता सांगायचंच नाही, सांगितलं नाही अजून.
आपण चाललो FC रोडला.
आपण कशाला नको सांगू अजून, त्यांना तिथे गेले पाहायचं आहे ना.
बरं.
चल सस्पेन्स, म्हणजे त्यांना टायटल वगैरे नाही वरनं तर कळलंच असेल, तरी पण थोडा सस्पेन्स अजून, हो का नाही?
हो.
चला,
वाट बघण्याची मजा येते कशातच नाही.
हां हां. तर मग मेट्रोचा एक्सपिरियन्स तुझा
छान वाटलं, सगळं व्यवस्थित दिसत होतं.
छान आहे ना, मस्त आहे ना? फर्स्ट टाइम आपण पाहतोय असं एवढं छान.
हो. तेच ना.
सिव्हिल कोर्ट यांचं ही आहे. सगळ्या मेट्रो इथे येतात सिव्हिल कोर्टला.
येस, हा आहे तो map, all metro centre and there is metro railway handsome.
आपण इथे आहोत.
इकडे सगळा एक मॅप दिलेला आहे काय.
डायग्राम कर बनवायच्या.
सो आम्ही फर्स्ट टाईम पुण्याच्या मेट्रोमध्ये बसलेलो. पुण्याचे काय, फर्स्ट टाईम आम्ही मेट्रोमध्ये बसलो होतो, त्याच्यामुळे हा एक्सपिरियन्स आमचा खूपच भारी होता. खूप नीट आणि क्लीन अशी ही मेट्रो मला तर खूप आवडली. आम्ही गेलोत खरं दोघी, पण आम्हाला पुण्यातला FC रोडच माहिती नव्हता, त्याच्यामुळेच आम्ही योगेशला घेऊन गेलेलो. तर आम्ही डिस्कशन करत होतो रिक्षानं जायचं की आता चालत जायचं. आणि FC रोडला गेल्या गेल्याच मीना आणि योगेशने आप्यावरती ताव मारला आणि मला बोलत होते खूप टेस्टी येतं. आणि त्याच्यानंतर आम्हाला जिथे जायचं होतं त्याच्यासाठी आम्ही असे रांगेत उभा राहिलो. तर काय आहे पुढे पहा.
सो आम्ही आलेलो आहोत सौदामिनी हँडलूम. इथे दो धागे श्रीराम के लिए हा एक उपक्रम राबवला जात आहे. तो उपक्रम अयोध्याच्या म्हणजे श्रीराम भूमी ट्रस्ट आणि इथे पुण्याच्या हातमाग संस्था याच्यानुसार या दोन्ही मिळून तर राबवत आहेत. इथनं जो आपल्या हातानं म्हणजे इथे चालू आहे, तुम्हाला दिसतं ते हातमागाच्या ज्या मशनी आहेत त्यावाल्या, आणि आपण तिथे हात लावायचा आणि हे डायरेक्ट कपडे आहेत, हे श्रीराम प्रभूला जाणार आहेत. तर त्याच्यासाठी खूप भाविकांची गर्दी होती तिथे. आणि तुम्हाला कधी जायचं असेल तर 22 डिसेंबरपर्यंत आहे, तुम्ही नक्की जा. तो मी गेले होती बुधवारी, आज आहे गुरुवार आणि उद्या शुक्रवार, तोपर्यंत हे अभियान चालू आहे. तुम्ही पण जाऊन तिथे दोन धागे बनवू शकता. तर खूप भारी आहे आणि हे FC रोडला आहे पुण्यामध्ये. पुण्यामध्ये FC रोडच्या पुढे गेला तर तुम्हाला लगेच दिसतं हे आणि तिथे तुम्हाला रजिस्टर करावं लागतं, आपलं नाव वगैरे लिहून द्यायचं, लगेच 15 ते 20 मिनिटात नंबर येतो आणि हे आपलं इथे चांगलं कार्य आपल्या हातातून घडतं. तर आम्ही ही दोन धागे विणून आलो, तर तुम्हीही दोन धागे विणायसाठी जा. मग FC रोडला आलो आणि शॉपिंग नाही केली असं तर होणारच नाही. इकडे मीना आणि यग शॉपिंगसाठी लागले तर, आणि मला पण करायची होती, पण मी विचार करत होते ते काय घेऊ काय घेऊ. तर हिनं भाऊजीसाठी ते खूप सारं सामान घेतलं आणि मग आम्ही पुढे निघालो आमच्या शॉपिंगसाठी.
आत्ताच मीना दिदी हरवलेली होती, तिला खूप अथंड परिश्रमातून आम्ही सापडण्यात आलेला आहे. ती इथं बसली.
हा छोटा बीबी काय घेतलंय?
टोपी घ्यायची फक्त आपल्याला.
कॅब घ्यायची आपल्याला, चांगली की?
हा, चांगली. चल.
आत्ता आलेले आहेत उसाचा रस प्यायला. त्यांना दोघांना सारखी भूक लागते, पण मला प्यायचा नाहीये कारण मी स्वामीचं पारायण करत नाहीये, पण गुरुचरित्र आत्मचरित्र आहे ना, तर ते वाचत आहे त्याच्यामुळे.
पण मला प्यायचं नाही म्हणून. ऊसाचा रस चालतो प्यायला, तरी पण प्यायचं नाही त्यांना आमच्यासोबत.
असं काही नाहीये, असं काही नाहीये.
तसंच आहे.
मला ॲसिडिटी होती आणि आता आम्ही
ऊसाच्या रसाने ॲसिडिटी नाही होत, ॲसिडिटीसाठी चांगलं असतंय ऊसाचा रस.
काय बाई कॉम्पिटिशन चालू आहे बोलायचं. तुझं काही मत तरी मांडतो का? हाला बोर झालाय आमच्या बरोबर.
होय योगेश, आपण एकदा गॅस टाकी आणायला गेलतो, तिथं ऊसाचा रस किती भारी होता का नाही? तुम्हाला नव्हतं म्हणत का आम्ही तिथं ऊसाचा रस प्यायलो होतो, छान होता तिथं सगळं गुंद.
हा सांगितलं होतं, सांगितलं होतं. आणि हे शिवाजीनगरचं मेट्रो स्टेशन बाहेरून असं दिसतं आणि एकदम खाली आपल्याला असे हे दिसतात तुम्हाला जाण्यासाठी असे दोन आहेत, दोन फ्लोअर आपल्याला खाली जावं लागतं. त्याच्यानंतर आपल्याला तिथं आपलं स्टेशन आहे. मला तर आतमध्ये गेल्याच्यानंतर असं वाटलं की हे जपानचंच मेट्रो स्टेशन आहे.
बोल.
आता वरून खाली आलं तर अजून खाली चाललं, पण विचार करा किती खाली आहे मेट्रो स्टेशन. आता मेट्रो येत असेल आता. माहिती.
सो मेट्रो खूप छान होती. मेट्रोचा प्रवास पण खूप छान झालेला. एवढं नीट क्लीन स्टेशन आणि मेट्रो दोन्ही पण आणि खूप भारी होतं. मला तर वाटलं पण नाही यार आपल्या इंडियामध्ये, मी कारण फर्स्ट टाईम मेट्रो पाहिलेली आणि असं मेट्रो स्टेशन खूप मस्त आहे. सो तुम्ही पाहिलंच, आम्ही गेलेलो श्रीरामासाठी जे वस्त्र बनवत आहे त्याच्या धागे विणण्यासाठी किंवा ते वस्त्र बनवण्यासाठी. तर खूप असं भारी वाटते की ते आपण जे आपल्या हातानं आपलं स्पर्श झाले आहे ते धाग्याचं वस्त्र किंवा कपडे आपल्या देवासाठी श्रीरामांसाठी बनणार आहेत आणि ते त्यांच्या डायरेक्ट तिथे मंदिरामध्ये असतील आणि त्याच्यासाठीच आम्ही आज गेलेलो. आणि तुम्हाला माझ्या डोळ्यावरनं त्याच्यावरनं कळत असेल मला खूप कंटाळा आला आहे, तरी पण म्हटलं चला आपलं ब्लॉग आजचं एडिट करूया. आणि मी इकडे बसली आहे माझ्या बब्बूसोबत, हा ह्याला घेऊन बसली इकडे मी एडिट करत व्हिडिओ. तर तुम्हाला जर तिथे जायचं असेल तर 22 डिसेंबरपर्यंत आहे पुणे FC road इथे, तर तुम्ही पण नक्की जा आणि ह्या चांगल्या कार्यासाठी तुमच्या पण हाताचाही लाभो, तुम्हाला पण त्याचं काय म्हणतात आपल्याला आशीर्वाद लाभतील देवांचे. आणि मस्त होतं आणि खूप एन्जॉय केला. मेट्रोचा प्रवास पण खूप छान झालेला आणि थोडीफार शॉपिंग FC road हे सगळं झालेलं. तर कसा वाटला हा व्हिडिओ आमचा कमेंट करून नक्की सांगा. भेटूया उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.